नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता देवबाग बीचवर आहोत आणि आपली बोट सफर करून झालेली आहे, ती तुम्ही मागच्या एपिसोड मध्ये पाहिलीच असेल. आणि आता आपण जाणार आहोत स्कुबा ड्रायव्हिंग करण्यासाठी, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि स्कुबा ड्रायव्हिंगचा आनंद घ्या. आता मस्तपैकी घावना चटणीचा आपण नाश्ता करत आहोत. खूप छान आहे घावना चटणी. असे कौलारू घर आहेत मस्त देवबागला. खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे. पूर्ण नारळाची झाडं, खूप अशी मोठमोठी झाडी, असे कौलारू घर आहेत सर्व. आपण ज्या होमस्टेला थांबलो तर हे ते होमस्टे आहे रेवणकर्स फॅमिली होमस्टे. हे दृश्य बाहेरून बघू शकता. आता आपण स्कुबाला निघत आहोत. आता हे स्कुबाची तयारी चालली आहे. आतमध्ये जायला आपल्याला कमीत कमी एक ते दीड तास लागणार आहे. तर पुढे गेल्यावर आपण स्कुबा करणार आहोत. हे सर्व जे बसलेले आहेत ते सर्व स्कुबासाठी आहेत. कदाचित आमचे नऊ लोक आहेत, परंतु आठ जण स्कुबा करणार आहेत आणि लहान मुलं फक्त फिरायला येणार आहेत. तर ह्या प्रकारे मिस करणार आहे फक्त स्कुबा आणि ही फक्त सोबत येणार आहे. त्यांचे चार्जेस आहेत हजार रुपये पर पर व्यक्ती, परंतु तू स्कुबा करायचा नसेल तर दोनशे रुपये एक्स्ट्रा लागतात त्याला. अशा प्रकारे तर चला आपण स्कुबा करायला जाऊया आणि तिथे भेटूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला आता स्कुबाला आपण निघालो आहे. आता स्कुबा करूया. आता आपण कर्ली नदीतून युटर्न मारून अरबी समुद्रात आलेलो आहे. आता आपण आपल्या रेवणकर होमस्टेची बॅक साईडला आलेलो आहे आपण. आता तुम्ही बघू शकता सिगल पक्षी आहे. हे सिगल पक्षीचा थवा भेटला आपल्याला, काल पण भेटला आणि आजही भेटला. आता इथे स्कुबाची ऍक्टिव्हिटी चालते. हे सर्व जे बोट आलेले आहेत हे सर्व स्कुबा ऍक्टिव्हिटीसाठी आलेले आहेत.
इन्स्ट्रक्शन्स आहे का?
हा बोला.
हे बघा, हे आपलं मास्क आहे. ओके, हे मॅग्निफाईंग लेन्स आहे. थर्टी थ्री पर्सेंट तुम्हाला पाण्यात जे दिसणार ते थर्टी थ्री पर्सेंट क्लोजर आणि बिगर दिसणार. ओके, हे घातल्यानंतर नाक पूर्णपणे बंद राहतं. ओके, नाकाने श्वास घ्यायचा नाही, येणार पण नाही. ओके, तोंडाने ज्यूस पितो ना आपण स्ट्रॉने, तसं घ्यायचं आहे.
मेडिटेशन सारखं स्लो आणि डीप घ्यायचा, जेवढा हवा तेवढा. ओके, आणि स्लो सोडायचा आरामात. ब्रिदिंग फास्ट करायची नाही, एकदम स्लो करायची, ब्रेक करायची नाही, ब्रिदिंग थांबवायची नाही, थांबवायची नाही आहे. ओके, बघा हा आपला रेग्युलेटर आहे. हे बघा, हे आहे ना, हे टाईटली जॉन्समध्ये पकडायचं आहे असं, आणि ओठ पुढे ठेवायचे. एवढंच करायचं आहे, बाकी काय नाही करायचं. श्वास घेताना लिप मुवमेंट करायची नाही, हे करायचं नाही आहे, ओठ पुढे राहिलं पाहिजे. ओके, आणि अजून एक, फोटोग्राफर समोर आला की आपण स्माईल करतो ना, स्माईल करायची नाही.
हं. हं. ओके.
स्माईल केलं तर पाणी पिणार. ओके,
हं.
पाणी समजा आलं चुकून असं केलं तर फुंकर मारायचे ह्याच्यात, किंवा पर्ज बटन प्रेस करायचं. प्रेस करायचं, होल्ड करून राहायचं नाही. होल्ड केला तर एअर वेस्ट होणार. ओके, पाण्याखाली आपण बोलू शकत नाही, ते सिग्नल्स आहेत. सगळं ठीक असेल, तुम्ही कम्फर्टेबल असाल तर ओके. ओकेसाठी हा सिग्नल आहे. काही प्रॉब्लेम असेल तर अप करायचा, प्रॉब्लेम असेल तर अप, कम्फर्टेबल असेल तर ओके. स्विमिंग अजिबात करायची नाही आहे, नुसतं बघायचं, फ्लॅट सुपरमॅन सारखं राहायचं. अं, जेव्हा डायव्हिंग करतो तेव्हा फिरताना फ्लॅट राहायचं, पाय पाठीमागे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही व्हर्टिकलच असणार, असे आपण उभं राहतो तसंच असणार. ओके, कारण खाली कोरल्स आहेत, दगड आहेत, पायाला लागतील आणि ते पण डॅमेज होतील हात पाय हलवलात तर, स्विमिंग केलात तर. ओके, शांत राहायचं. ओके, आणि अं, जसं जसं डेप्थ वाढते ना तसं पाण्याचा प्रेशर येतो कानावर. तर इक्वलाइज कसं करायचं? नोज पिंच करायचं आणि नोजमध्ये ब्लो करायचं जेंटली, फोर्सफुली नाही करायचं. ब्लो करायचं. इथे आपण ट्रॅप करतोय, ब्लॉक करतोय, ही एअर ट्रॅप रिटर्न जाते आणि कानाचे पडदे पॉपअप होतात. ट्राय करून बघा, इक्वलाइज करून कानात फील होणार. आणि हे सिलिकॉन मास्क आहे, मग ह्याच्यात नोज पिंच इझिली होतं.
अच्छा.
ओके, असं करायचं आणि इक्वलाइज करायचं, मग कान दुखणार नाही. ना तर दडे बसतो म्हणतो ना आपण पाण्याचं, तसंच ते इक्वलाइज करण्यासाठी ही टेक्निक आहे.
हो, हो.
इक्वलाइज करायचं, ब्लो करायचं. ओके, ट्राय करून बघा वरती होतंय काय इक्वलायझेशन. नाक पकडायचं, नाकात हवा सोडायची, पण इथे आपण ब्लॉक करतोय, तीच हवा रिटर्न जाणार, कानाकडे फील होणार थोडंसं. होत आहे ना? ट्राय केला, दाबून धरायचं हवा, आपण अशी हवा सोडतो ना,
दाबून धरायचं.
तसंच आहे, फक्त हात दा- ह्याचे पकडून सोडा, मग कानात फील होतं.
हम्म.
ओके.
कधी करायचं ते?
खाली जाताना पाण्याचं प्रेशर येणार, त्याच्या अगोदर करायचं, मग कम्फर्टेबल वाटणार, नाही तर दुखणार कान खाली जाताना. डेप्थ जशी वाढणार ना पाण्याची, तसं वॉटर प्रेशर येणार. इक्वलाइज करायचं, नाक पकडायचं, ब्लो करायचं नाकात, कानात फील होतंय, तेच इक्वलायझेशन आहे. ओके, कोण येत आहे पहिलं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिंग किंवा अंगठी, म्हणजे चेन किंवा रिंग लूज असेल तर बोटमध्येच काढून ठेवा. आणि शिडीवर उतरलात, जॅकेट घातलात की चार्जेस कंपल्सरी असतो. ओके, जॅकेट घातलात हे शिडीवर उतरून का चार्जेस कंपल्सरी. मग आधीच ठरवा डायव्हिंग जमणार की नाही जमणार. ओके, इन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेत. आता नेक्स्ट कोण डायव्हिंग फर्स्ट करणार ते या. वेट बेल्ट बांधायचा आहे आणि खाली यायचं लॅडरवर, नंतर जॅकेट घालणार.
चला चला तर आता जाऊया स्कुबाला.
हो, कोणा डिपेंड राहता कामात.
हो, हे दातांमध्ये चावून पकडायचं आहे.
नीट ऐकलंय ना काय करायचं ते?
हे दातांमध्ये चावून पकडायचं आणि पॅक ठेवायचं आहे
हम्म. हा
नीट ऐकलंय ना?
पूर्ण.
दातात
हा, हे बघ, ह्याच्यामध्ये दात राहिले पाहिजे.
हम्म.
हा, श्वास घेताय, त्याच्यात सावकाश सोडून द्या.
अं, श्वास तोंडानेच बाहेर सोडायचा.
हा, तोंडानेच, हा तोंडानेच खेचायचं, तोंडानेच सोडायचं. नाकाचा वापर करायचा नाही.
काय हे स्कुबा डायव्हिंगला चाललेले आहेत.
खेचा जोराने, श्वास कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. खेचा खेचा, तोंडाने खेचा श्वास. हा, बघा, डोकं उघडून ट्राय करा.
पूर्ण.
पाणी आलं तर त्यात टाका, पिऊ नका.
हो.
थांबा थांबा, हात काढा तो. ह्या खेशीत जरा.
आता आपण स्कुबा ड्रायव्हिंग करून आलेलो आहे. आता आपण रेवणकर होमस्टेला जात आहोत.
अशा प्रकारे बोटीतनं उतरलो.
जेवण करून आता पुढच्या मार्गाला जाणार आहोत आपण. आता आपण तीन मार्ग निवडलेले, एक मोरजिम बीच, अश्विन बीच, नाहीतर अरंबोल बीच. तिघापैकी एक कुठल्या तरी बीचला आपण जाऊया. आपण अश्विन बीचलाच जाऊया. चला, आता आपण ले स्कुबाचे व्हिडिओ आपल्याला देत आहेत. आता आपण आजची दुपारचे जेवण खेकडा मसाला बोलवलेला आहे आणि तांदळाची भाकर. ही तांदळाची भाकर आहे, हा खेकडा मसाला आहे, ही चटणी आहे, सोलकढी आहे, राईस आहे, कांदा आहे, लिंबू आहे.
खुशी.
आता आम्ही याचा स्वाद घेत आहोत. चला तर या जेवायला.
मी पहिल्यांदा खेकडा खातीये, छान वाटला मला.
आजचा जो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, करा, सबस्क्राईब करा.